अनेक ठिकाणी धर्मांतरणाचे प्रकार सुरू असून लव्ह जिहादच्या नावाखाली हिंदू युवतींना फसवलं जातंय. सरकारनं तातडीनं धर्मांतरण बंदी आणि लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा, अन्यथा उग्र आणि व्यापक लढा उभारला जाईल, अशी भूमिका आमदार गोपीचंद पडळकर यांनी मांडली. धर्मांतरण बंदी आणि लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा या मागण्यांसाठी सकल हिंदू समाजाच्या वतीनं मंगळवारी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
सांगली जिल्ह्यातील ऋतुजा राजगे या गर्भवती महिलेनं धर्मांतरणास विरोध करत आत्महत्या केली. तिला न्याय मिळावा आणि सरकारनं धर्मांतरण बंदी आणि लव्ह जिहाद विरोधी कायदा करावा या मागण्यांसाठी मंगळवारी सकल हिंदू समाजाच्या वतीनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. त्यामध्ये आमदार राहुल आवाडे, गजानन महाजन, शिवजी व्यास यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. शिवतीर्थावरून सुरू झालेला मोर्चा इचलकरंजी प्रांत कार्यालयाजवळ आला. तिथं आमदार गोपीचंद पडळकर यांचं आक्रमक भाषण झालं. गोरगरीब आणि सर्वसामान्य हिंदूंचं दिशाभूल करून किंवा आमिष दाखवून धर्मांतरण केलं जातं, तर लव्ह जिहादच्या नावाखाली अनेक हिंदू तरुणींना फसवलं जातंय. सरकारनं याविरोधात कठोर पावलं उचलावीत, अन्यथा महाराष्ट्रात एक व्यापक आंदोलन छेडण्याचा इशारा आमदार पडळकर यांनी दिला.
हा देश हिंदूंचा आहे, हे राष्ट्र हिंदूंचा आहे आणि ही वारी आमची आहे, पांडुरंग आमचा आहे, वारकरी आमचे आहेत, रस्ता आमचा आहे. आम्ही गर्दी करू दे नाही तर काही करू दे, तुझ्या बुडाला काय लागतीये? आणि तुला आम्ही ह्याच्याबद्दलच काय उत्तर असेल, आता 30 तारखेपासून अधिवेशन आहे, मी पण आहे ना तिथं, आता सभागृहामध्ये मी पण आहे. भारत माता की जय म्हटलायला ह्याला लाज वाटते, वंदे मातरम म्हणायला ह्याला लाज वाटते. अरे जर या भारतामध्ये राहताना तुम्हाला भारत माता की जय म्हणताना लाज वाटत असेल, वंदे मातरम म्हणताना लाज वाटत असेल, तर डायरेक्ट पाकिस्तानमध्ये जावा ना.
पंढरपूरच्या वारीबाबत आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या अबू आझमी यांचा येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात समाचार घेऊ असा इशाराही आमदार पडळकर यांनी दिला. दरम्यान 5 महिलांच्या शिष्टमंडळानं प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना मागण्यांचं निवेदन दिलं. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.